उपस्थित असलेले सर्व या निवडणुकीला समोरे जात असलेले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार बंधूंनो, भगिनींनो, मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झालेले सर्व आमचे गावातील वडीलधारी मंडळी, आया बहिणींनो, सर्व नवीन तरुण नवयुवक मित्रांनो, खऱ्या अर्थाने अतिशय महत्त्वाची निवडणूक ही येणाऱ्या 2 तारखेला आपण समोरे जात आहोत. नगर परिषदेच्या माध्यमातून या संपूर्ण शहराला खऱ्या अर्थाने नागपूरचं सॅटेलाइट सिटी बनवण्याच्या दृष्टीने जो भारतीय जनता पार्टीचा संकल्प आहे, सन्माननीय डॉक्टर राजीवजी पोद्दार साहेबांच्या नेतृत्वामध्ये अविनाशजी माकोडे यांच्या अध्यक्षतेखाली हा नगर परिषदेला पूर्णत्वास आणायचा आहे. गडकरी साहेबांचं स्वप्न आहे की नागपूर शहरासारखीच विकसित सिटी ही कळमेश्वर त्यानिमित्ताने झाली पाहिजे. अवघ्या 10 मिनिटाच्या अंतरावर असलेली नागपूरपासून कळमेश्वर ही एकमेव त्यानिमित्ताने शहर आहे ज्याचं खऱ्या अर्थाने येणाऱ्या पुढच्या काळामध्ये समतोल विकास जर झाला, सर्वांगीण विकास जर झाला तर ह्या कळमेश्वरचे नागरिक असण्याचा अभिमान त्या निमित्ताने आपल्या सर्वांना होणार आहे. आज मोदीजींच्या नेतृत्वामध्ये केंद्र सरकारच्या योजना असतील, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये राज्य सरकारच्या योजना असतील आणि विशेष करून नागरी सुविधांवर जो भर देण्यात आला आहे मागच्या 10-11 वर्षापासनं आणि विविध ज्या केंद्र व राज्य सरकारच्या योजना आहे त्या आपल्याला आपल्या गावामध्ये आणायचा आहे आणि खऱ्या अर्थाने कळमेश्वर गाव याचं पूर्णतः परिवर्तन हे करण्याच्या दृष्टीने हे 5 वर्ष आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये वाया घालू शकत नाही. डॉक्टर साहेबांनी सांगितलं की 70 वर्षामध्ये पहिल्यांदा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून आपली सेवा करण्याची संधी मागच्या वर्षी आपण दिली आणि म्हणून कळमेश्वरचं फुटसाल ग्राउंड असेल, कळमेश्वरचा आरओबी असेल, कळमेश्वरचे रस्ते असतील, कळमेश्वरमध्ये चांगल्यातली चांगली नगर परिषदेच्या शाळेच्या माध्यमातून शैक्षणिक व्यवस्था असेल, किंबहुना सरकारच्या माध्यमातून चांगल्या अशा आरोग्य सुविधा असेल, या सर्व करत असताना आपल्या गावाला 24 तास पाणी मिळावं यासाठी 75 कोटी रुपयाची नळ योजना असेल, हे सर्व आपण करून दाखवलं आहे. आणि या 11-12 महिन्यामध्ये नक्कीच कळमेश्वर शहराला भरीव असा निधी या सर्व विविध योजनांच्या माध्यमातून आपण आणण्याचे प्रामाणिक प्रयत्न केले. म्हणून नागरिकांना चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी तुकडाबंदी कायदा आणल्यानंतर प्रत्येकच लेआउटचा मालक हा त्याच्या त्यानिमित्ताने सातबारावर उतारा त्याचा झाला पाहिजे, प्रॉपर्टी कार्ड मिळाला पाहिजे. इथे या संपूर्ण शहरातील आपले जे पट्टेधारक आहेत, ज्यांना अजूनपर्यंत अतिक्रमणावर राहत असताना देखील पट्टे मिळाले नाही आहे, त्या सर्वांना पट्टे देण्याचं काम असेल आणि आपल्याला प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेच्या माध्यमातून आपण NMRDAच्या माध्यमातून काय काय करू शकतो, NMRDAच्या माध्यमातून आपल्या भोवतालच्या लेआउटमध्ये विकासाच्या दृष्टीने काय काय साधू शकतो, या सर्व संकल्पना साकार आणण्याच्या दृष्टीने 2 तारखेची निवडणूक ही नक्कीच महत्त्वाची आहे. या संपूर्ण कळमेश्वर शहराचा कायापालट हा येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण केल्याशिवाय राहणार नाही. शेवटी 70,000 कोटी रुपयाचा विदर्भातला सर्वात मोठा कोल गॅसिफिकेशनचा जर प्लांट कुठे आला असेल तर या कळमेश्वर तालुक्यामध्ये त्या निमित्ताने आला. इथे चौफेर रस्त्याचा विकासाचं जाळं त्या निमित्ताने झालाय आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये लॉजिस्टिक हबच्या माध्यमातून असेल, मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती ही ह्या कळमेश्वर शहरामध्येच होणार आहे. आता हिंगणा बुटीबोरीला औद्योगिकरणाच्या दृष्टीने वाव राहिला नाही आहे, जागा राहिली नाही आहे आणि म्हणून आपल्याला या संपूर्णच्या समोरच्या संकल्पना साकार करत असताना, सॅटेलाइट सिटी बनवत असताना आपल्या सर्वांची साथ ही भारतीय जनता पार्टीला नक्कीच आवर्जून गरजेची आहे. आणि म्हणून येणाऱ्या 2 तारखेला प्रामाणिक, इमानदार, तुमच्यासाठी दिवस रात्र झटणारा उमेदवार अविनाश माकोडेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने दिलाय. त्याचे हात मजबूत करण्याचं काम, त्याच्या कमळाच्या बटनावर बटन दाबण्याचं काम आणि आमचे सर्व सुशिक्षित, अतिशय खऱ्या अर्थाने समाजसेवेसाठी तत्पर असलेले नगरसेवकाचे उमेदवार आपण आवर्जून निवडून द्याल अशी विनंती कळकळीची आजच्या दिवशी मी करतो. आपण सर्वांनी माझं काम त्या निमित्ताने मागच्या 12 महिन्यामध्ये पाहिलं. एक परिवाराचं नातं जनतेशी जोडण्याचं काम सातत्याने मागचे 12 महिने 365 दिवस आशिष देशमुख करतात. आज कोणत्याही गावात गेला तर एका आपुलकीने, एका जिव्हाळ्याने महिला त्या निमित्ताने समोर येतात. जे दहशतीचं वातावरण पहिलेच्या आमदाराचं तसं नाही आहे, आपलेपणा वाटतो. पण बावनकुळे साहेब परवाच्या दिवशी घाई गडबडीत जात असताना एक सावनेरची महिला त्या निमित्ताने माझ्या गाडी मागे आली, पण ती गाडी तिला न पाहिल्यामुळे मी गाडी समोर काढून गेली. काँग्रेसवाल्यांनी त्याचा भाऊ हल्ला केला, जिकडं तिकडं व्हायरल त्या निमित्ताने केलं का आमदार महिलेचा हक्क. तुम्ही आमदाराला पाहिलाय पुरणपोळ्या लाटताना, तुम्ही आमदाराला पाहिलाय पोळ्या लाटताना, भाजी बनवताना. प्रत्येक गावात गेलं तर लहान लहान मुलं आणि विशेष करून आमच्या लाडक्या बहिणी त्या मुलांना माझ्यापर्यंत घेऊन येतात. म्हणून एक जिव्हाळ्याचं नातं त्या निमित्ताने, त्या अपेक्षेने ती महिला माझ्याकडे आली होती. तिला वाटत होतं तिचा 13 वर्षाचा मुलगा जो गायब होता 4 दिवसापासून, त्याला कुठेतरी परत आणण्यासाठी आमदार म्हणून मी काम करेन. तरी तेव्हा माझं लक्ष नव्हतं, पण त्या दिवशी रात्र मी झोपलो नाही. त्या रतलामच्या SPला, दिल्लीच्या SPला, शिखरच्या SPला, रेल्वे पोलिसांना सन्मान्य गडकरी साहेबांच्या दिल्लीच्या ऑफिसमधून आम्ही छान मारून टाकली आणि 12 तासामध्ये त्या मुलाला हा परत खाटू श्यामजीमध्ये पकडून त्या निमित्ताने त्याला धुंडून काढलं. कुठं तो पोरगा गेला? सावनेरातून नागपूर रेल्वे स्टेशन, नागपूर रेल्वे स्टेशनवरून गोंडवाना एक्सप्रेस पकडून गेला दिल्लीला एकटा, मोबाईल नाही काही नाही, फक्त 1500 रुपये घरून घेऊन गेला. आणि त्याच्यानंतर दिल्लीवरून गेला रतलामला, रतलामहून गेला शिखरला, तिथून गेला खाटू श्यामजीला. पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे फक्त 12 तासामध्ये भारतीय जनता पार्टीची पोलिसांची व्यवस्था आपण त्यांना परत त्या मुलाला, त्या महिलेला त्या निमित्ताने मुलगा करून देऊ शकलो. ही तळमळ त्या निमित्ताने प्रत्येकाच्या कुटुंबाच्या, माझ्या परिवाराच्या, सावनेर कळमेश्वरच्या जनतेशी त्या निमित्ताने नाळ जोडण्याचं काम ही मागच्या 12 महिन्यामध्ये नक्कीच केलं. पण त्या सावनेरमध्ये जर CCTV Bawankule साहेबांना लावले नसते तर आपल्याला ते मुलगा कोण्या गाडीत चढला आणि कोण्या बसमध्ये चढला ते कळलं नसतं. आणि म्हणून कळमेश्वरला आपल्याला CCTV आणायचा आहे. आपल्यापासून चालली असलेल्या नॅचरल गॅसच्या पाईपलाईनच्या माध्यमातून, महानगर गॅसच्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत गॅस पोहोचवायचा आहे. अशा पुष्कळशा नवनवीन संकल्पना आपल्याला साकार त्या निमित्ताने करायचा आहे. आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने गरज आहे की आपण भारतीय जनता पार्टीचं ट्रिपल इंजिनचं सरकार कळमेश्वर नगरीमध्ये आणण्याची. त्यामुळे केंद्रातलं सरकार असेल, राज्यातलं सरकार असेल आणि नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचं डॉक्टर पोद्दार साहेबांच्या नेतृत्वामध्ये नगर अध्यक्ष नगरसेवक असेल तर या कळमेश्वरला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या नागपूर जिल्ह्यातला सर्वात चांगली नगर परिषद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा विश्वास त्या निमित्ताने आपण पाहिलं. परवाच्या दिवशी काय म्हणता विराज भाऊ, त्या सर्जाला सांगून द्या, अरे फलकून टाकील सर्जा तुले अर्धा. हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे, गृहमंत्री मुख्यमंत्री नागपुरातले आहे. जास्ती वळवळ केली तर फडकून टाकू तुले अर्धा. या कळमेश्वराची संस्कृती बिघडवण्याचं काम काँग्रेसवाल्याने बिलकुल करण्याची गरज नाही. इथे चांगले लोक राहतात, चांगल्या संस्कृतीचे लोक राहतात. ही संस्कृती, ही प्रेमाची वाहतूक त्या निमित्ताने टिकली पाहिजे. पण बिहारमध्ये गुंडा राज परत आला नाही पाहिजे म्हणून मतदान झालं, बिहारमध्ये जंगल राज परत आला नाही पाहिजे म्हणून मतदान झालं आणि बहुसंख्य आमदार त्या निमित्ताने बिहारमध्ये भारतीय जनता पार्टीचे तिथच्या लोकांनी निवडून दिले. आणि म्हणून या कळमेश्वर सावनेरमध्ये गुंडा राज आपल्याला खपवून घेणार नाही, जंगल राज परत आलं नाही पाहिजे. त्यासाठी भारतीय जनता पार्टीला तुम्ही बहुमताने निवडून द्या अशी आपल्या सर्वांना विनंती त्या निमित्ताने करतो. कोणालाही घाबरून जाण्याची गरज नाही. आशिष देशमुख तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आगे आगे देखो होता है क्या. या नगरीमध्ये भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचीच नगर परिषद सरकार बसेल असा विश्वास आजच्या दिवशी मी बावनकुळे साहेबांना देतो. आपली रजा घेतो. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.